हाय, मी कोकणची कन्या सपना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत झटपट असे बटाट्याचे पराठे कसे बनवतात तर ती रेसिपी शेअर करणार. ती दह्यासोबत खाऊ शकतात, तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता, सॉसबरोबर पण खाऊ शकता. झटपट अशी होणार आहे. घरात जे साहित्य अवेलेबल आहे त्याच्यापासून मी बनवणार आहे आणि ही रेसिपी मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. आणि मऊसूत असे आपले अगदी बटाट्याचे पराठे होणार आहेत. तर त्यासाठी आधी रेसिपीला आधी सुरुवात करूया आपण. इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जसं चपातीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने इथे गव्हाचं पीठ मळायचं आहे. तर मी इथे गव्हाचं पीठ पहिल्यांदाच थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. जास्त पण घट्ट नाही करायचं, जास्त पण पातळ नाही करायचं. तर हे चांगलं असं जवळजवळ की नाही एक 15 मिनटं ठेवायचं मळून. चांगलं असं 15 मिनटं इथे चांगलं मळून झालेलं आहे आणि 15 मिनटासाठी इथे आपण ठेवून देणार आहे. तर म्हणजे चांगलं असं बटाट्याचे पराठे आहेत ना ते चांगल्या पद्धतीने व्यवस्थित मळले जातील, म्हणजे व्यवस्थित येईल, त्याला स्टफिंग व्यवस्थित भरता येईल. तर त्यासाठी मी इथे 15 मिनटं ठेवून देते आणि त्यानंतर मग आपण बाकीची जी प्रोसेस आहे तर ते करूया. तर हे जे पीठ आहे ना तर ते 15 मिनटासाठी आपण रेस्ट करायला ठेवणार आहे. त्यानंतर आधी स्टफिंगची तयारी करून घेऊया इथे. तर स्टफिंगची म्हणजे आतमध्ये जे सारण लागतं तर ते मी इथे पहिल्यांदा बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत, बटाटे उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर हे काय करायचे, स्मॅश न करता हे आपण जी खोबरा किसायची किसणी असते ना तर त्याच्यावरती हे बटाटे उकडलेले बटाटे हे किसून घ्यायचे, म्हणजे कुठेही त्याच्या गाठी गुटळ्या असे राहणार नाही. तर त्यासाठी मी इथे पहिल्यांदा आधी किसून घेते. बटाटे चांगली अशी किसून घ्यायची, सगळे उकडलेले जे बटाटे आहेत ना ते किसून घ्यायचे. आता इथे किसून झाले सगळे बटाटे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये जे मसाले आहेत ना, घरगुती जे मसाले आपल्याकडे असतात तर तेच टाकून घेणार आहे मी इथे. तर सर्वात पहिल्यांदा इथे गरम मसाला टाकून घेते. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं, चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. त्यानंतर हिंग टाकायचा आणि आपल्याकडे जो घरगुती मसाला असतो तर तो पण टाकून घ्यायचा. त्यानंतर हळद टाकायची, थोडंसं जिरं टाकायचं. जिरा पावडर असेल तर टाकला तरी चालेल, नसेल तर मग आपण जिरा अख्खा जिरा टाकायचा आणि थोडंसंच टाकायचं. आणि हा इथे आपला मालवणी मसाला, थोडासा मालवणी मसाला टाकला, भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि जे जे सगळे साहित्य वापरलेलं आहे तर ते मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही नक्की चेक करा. आणि कसुरी मेथी घ्यायची, कसुरी मेथी हातावरची चांगली अशी ना क्रश करायची आणि त्याच्यामध्ये टाकायची आणि त्याचा जो फ्लेवर असतो ना तर तो छान लागतो. तर त्याच्यामुळे म्हणजे कसं वास चांगला येतो. आणि हे सगळं मिश्रण आहे तर हाताला पहिल्यांदा थोडंसं तेल लावायचं आणि हे सगळं मिश्रण आहे ते एकजीव करून घ्यायचं, म्हणजे ते आपण स्टफिंग बोलतो तर ते सगळं आपण हे एकत्र एकजीव करून घ्यायचं. आणि ते आपण बटाट्याचे आता पराठे बनवणार आहे ना तर त्याच्यासाठी हे असं सगळं स्टफिंग लागतं. आलं लसूण पेस्ट तुमच्याकडे असेल तर वापरला तरीही चालेल, माझ्याकडे नव्हती आणि त्यामुळे मी हे सगळे जे माझ्याकडे घरगुती जे मसाले आहेत तर ते वापरलेले आहेत. आणि आपण ज्यावेळेला बटाटे उकडून घेतो ना तर त्यावेळेला ही अशी किसणीवरती किसून घ्यायची, म्हणजे जेणेकरून कुठेही म्हणजे कसं आपण पुरणपोळी कसं बनवतो, कुठेतरी डाळ राहिली ती कशी फुटण्याची शक्यता असते, तर त्याच्यामुळे मी त्याच काय केलं, हे पहिल्यांदा मी किसून घेतली, तर त्याच्यामुळे चांगलं असं मस्त स्टफिंग पण रेडी झालेलं आहे इथे. आणि हे आता स्टफिंगचे मी छोटे छोटे असे गोळे करून घेते, म्हणजे आपण पुरणपोळीसाठी कसं सारण बनवून घेतो पुरणाचं, तर त्याच पद्धतीने मी इथे ना पहिल्यांदा हे स्टफिंग जे छोटे छोटे गोळे आहेत ना तर ते करून घेते, म्हणजे जेणेकरून म्हणजे हात 17 वेळा असं घाण नाही होणार. तर त्याच्यासाठी घाण म्हणण्यापेक्षा हाताला ते बटाट्याचं कसं चिपकतो, तर त्यामुळे मी गोळे करून घेतले. आणि आता आपण इकडे पराठे बनवायला घेऊन येऊया. आणि हे चांगलं असं पीठ पहिल्यांदा एक 10-15 मिनटं आपण ठेवून दिलेलं आहे ना मळून, त्याच्यामुळे चांगलं असं मस्त झालेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे काय काय जण बोलतील की आता म्हणजे हे होतील, फाटतील किंवा काय होतील, तर त्याच्यामध्ये मैदा टाकूया. मैदा विदाऊट मैदा टाकताना मी मळलेलं आहे हे पीठ. तर इथे मस्त असं छोटा गोळा करून घ्यायचा. आणि हा माझा जो म्हणजे पुरणपोळी किंवा असं काही नाही काहीतरी बनवते ना पराठे, तर ते ह्या पोळपाटवरती बनवते. हा पोळपाट म्हणजे जो आपण म्हणजे ओट्याचा जो मार्बल असतो ना तर त्याचाच आहे तो बनवलेला. जेव्हा घराचं काम केलं होतं ना तर त्यावेळेला मी हा बनवून घेतला होता, म्हणजे मोठ्या अशा पुरणपोळी बनवता येतील मला. तर असो, तर इकडे मी मस्त असं गोळा करून घेतला. त्यानंतर हे जे स्टफिंग आहे ना तर ते गोळ्यामध्ये त्या भरून घेतलेलं आहे, म्हणजे पुरणपोळीचं जसं आपण भरतो तर त्याच पद्धतीने भरून घ्यायचं. आणि कॅमेरा माझा हलला त्याच्यामुळे इकडे तिकडे झाला. आणि हा काय करायचा आता थोडंसं त्याला हे वरतून थोडंसं पीठ लावायचं आणि वरती आपण मस्त हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं. हे इथे लाटून घ्यायचं, अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं. आणि थोडंसं अगदी म्हणजे थोडाफार असा जाडसर राहतो हा पराठा, म्हणजे बटाट्याचा पराठा. जास्त दाबून केलात ना तर ते वरतून म्हणजे जे आपण स्टफिंग आतमध्ये भरलेलं आहे ना तर ते लाटणीला चिपकण्याची शक्यता असते, तर त्याच्यामुळे थोडंसं असं हलक्या हाताने त्याला हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं हळूवारपणे. आणि थोडंसं पाहिजे तर मध्ये मध्ये असं पीठ टाकत राहायचं, जेणेकरून मग तो फुटणार नाही. तर त्यासाठी तर मी इथे असं बनवून घेते. इकडे एका साईडला मी आधीच तवा गरम करायला ठेवला होता. तवा चांगला गरम झालेला आहे आणि थोडंसं मी असं तेल टाका किंवा तूप टाका तुमच्यावरती आहे. तर मी इथे तूप लावून घेतलेलं आहे तव्याला पूर्ण असं. आणि चांगला जेव्हा तवा गरम होईल ना त्यावेळेलाच तुम्ही चपाती टाका किंवा भाकरी पण तसंच करायचं. ज्यावेळेला तवा गरम होतो ना तर त्याच्यानंतरच हे सगळं पराठा त्याच्यावरती टाकून घ्यायचं. आणि मस्त असं इथं आपल्या इथे पराठा रेडी झालेला आहे. आणि खूप इझी पद्धत आहे तो, आणि मुलांना हा टिफिनला दिला तरी खाऊ शकतात. तर आज मंथनला टिफिनला मी देणार आहे. त्यानंतर आम्हाला नाश्त्याला पण पराठेच ठेवणार आहे. तर आज मंगेश जाणार आहेत ऑफिसला, तर त्याच्यामुळे मी म्हटलं आज जाताना नाश्ता पण करून जातील आणि मंथनला टिफिनसाठी पण होईल. तर त्यामुळे इथे मी त्याला पराठा देते हा मस्त असा बनवून. तर हा एका साईडून चांगला असा भाजू द्यायचा, थोडासा मंद आचेवरती ठेवायचा आणि एका साईडून असं हळूहळू परातना घालायचा, पलिता घालायचा आणि थोडंसं दुसऱ्या साईडला मग परतून घ्यायचा. आणि जास्त वेळ काय लागत नाही. आणि बटाटे शिजवून ठेवायचे. जर तुम्हाला सकाळी बनवायचे असतील टिफिनला ना तर ते रात्री सगळे बटाटे बॉईल वगैरे करून ठेवायचे, म्हणजे सकाळी कसं जास्त गडबड होत नाही आणि म्हणजे टिफिनला पोटभर खाऊ शकतात मुलं, किंवा आपण पण आपल्या नाश्त्याला पण हा बनवून खाऊ शकतो. सॉसबरोबर खावा किंवा तुम्ही दह्यासोबत पण, दह्यासोबत तर अप्रतिम लागतो, तर त्यामुळे तुम्ही नक्कीच दह्यासोबत खा. आणि हा इकडे एका बाजूला असं मस्त शेकलेला आहे, दुसऱ्या बाजूला मी पलटून घेतला. तर आता इथे मी असेच सगळे पराठे हे बनवून घेते, कारण की आता सकाळची टिफिन बनवते ना, म्हणजे सकाळीच कसं हा नाश्ता सकाळीच बनवते, तर त्याच्यामुळे थोडासा कॅमेरा इकडे तिकडे हलवण्यातच वेळ जाईल आणि आपला म्हणजे पराठ्याला काही एवढा वेळ नाही लागणार, पण ते मोबाईल ज्यावेळेला सेट करतो ना तेव्हा खूप वेळ लागतो. खालून जर पीठ कमी झालं ना तर हा थोडासा चिपकण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडंसं पीठ जरा जास्तच लावा असं खालून. मी ज्या तुमच्यासोबत अशा ह्या रेसिपी शेअर करते ना तर ते घरगुती साहित्यापासूनच असं रेसिपी शेअर करते. आणि माझं आता हा पराठा मी पहिल्यांदा इथे शेकून घेतला आणि तो पण आता दुसरा मी म्हणजे तव्यावरती आहे. इकडे माझा एक पराठा ऑलरेडी लाटून झालेला आहे. तसंच आहे म्हणजे भाकरी पण तसंच, आता म्हणजे सवय झाली त्याच्यामुळे, म्हणजे ही भाकरी शेकण्या अगोदर हा इकडे दुसरी भाकरी रेडी असते, किंवा चपातीचं पण तसंच, ही शेकण्या अगोदर ही इकडे रेडी असते पोळपाटावरती. तर आता सवय झालेली आहे त्याच्यामुळे. आणि मस्त इथे असं आपले पराठे रेडी झालेले आहेत. वास तर एवढा भारी येतोय ना, तर हा मी पहिल्यांदा आता संकेतला देते नाश्त्याला, आणि त्यानंतर मग म्हणजे त्याला दही नको आहे तर त्याला सॉसबरोबर पाहिजे, तर त्याच्यामुळे मी त्याला ते सॉसबरोबर देते. आणि हे इथे जे बाकीचे पराठे आहेत ना वरतून मस्त असे करफूस भाजलेले आहेत आणि हा इकडे रेडी झाला. मी तुम्हाला सांगितलं की जे मी इकडे बनवत होती तर तोपर्यंत तो रेडी झालेला आहे. आज जर मध्ये चिपकत असेल तर थोडंसं पीठ टाकून घ्यायचं. दुसरा पराठा मी तुम्हाला दाखवते. आणि हा जो गोळा आहे ना तर हा असा आतमध्ये ठेवायचा, वरतून त्याच्यात थोडंसं पीठ टाकायचं, म्हणजे जेणेकरून तुम्हाला हाताला कुठेही आतमधलं जे स्टफिंग आहे ना तर ते हाताला लागणार नाही आणि ते वर येणार नाही, वरच्या बाजूला येणार नाही. ह्या अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. थोडंसं पीठ टाकून घ्यायचं, म्हणजे काय काहींचं कसं असं बाहेर येतं तर त्या तसं येणार नाही. आणि हे इकडे मस्त असे सगळे असे पराठे बनवून घेतलेले आणि तेवढा वास भारी येतो ना, आता खाईपर्यंत धीर नाही आहे. <laughs> तर मी इथे हे सगळे बनवून घेतलेले पराठे मऊसूत असे झालेले आहेत. मैदा कुठेच मैद्याचा वापर नाही केलेला आहे आणि बटाट्याचे पराठे खरंच छान होतात. तर आपण आता इथे सर्व करूया.
तर इथे मी आधी ते ताट घेतलेलं आहे, तर मस्तपैकी केळीचं ताट घेतलेलं आहे, म्हणजे केळीचं म्हणजे ते मी नैवेद्यासाठी वापरते, तर ते ताट घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मस्त असे पराठे घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला सॉस आवडत असेल तर सॉस घ्यायचा, त्यानंतर तुम्हाला दही आवडत असेल तर दही घ्या, पण मी तर सांगते आवर्जून तुम्ही दही घ्या. तर दह्यासोबत खाल्ल्यानंतर एक नंबर लागतो. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. आणि दह्यासोबत एक नंबर लागतं. दह्यामध्ये काय कायांना मीठ आवडतं, काय कायांना साखर आवडते. मंथनला माझ्या साखर आवडते आणि मला आणि मंगेशला मीठ आवडतं. तर त्यामुळे मी आता इथे हे साखर मंथनला साखर टाकून देणार आहे. तर इथे साखर घेतलेली आहे, मंथनला साखर टाकून देते. त्यानंतर मंगेशचा रिव्ह्यू घेते. पराठे कसे झालेले?
एक नंबर झाले होते.
एक नंबर. 100 पैकी किती? 200?
100 पैकी 101.
101.
चला येऊया.
चला येवा, बाय बाय.